चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी मान्सून स्पेशल स्वीट कॉर्न चाट कसा बनवायचा याची रेसिपी घेऊन आली आहे. पावसाळ्यामध्ये अशा प्रकारचे स्वीट कॉर्न चाट खाण्याची मजा काही वेगळीच असते. खूपच हेल्दी आणि जबरदस्त असे स्वीट कॉर्न चाट बनवायला अगदी सोपे आणि खायला खूपच मजेदार लागते. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण खूपच आवडीने खातील एवढे हे चवीला भारी लागते. चला तर अगदी कमी खर्चात, कमी साहित्यात आणि अगदी कमी वेळेत असे हे स्वीट कॉर्न चाट कसे बनवायचे ते पाहूया. यासाठी इथे मी 2 मक्याचे कणीस घेतले. मक्याचे कणीस सोलून घ्यायचे, त्यानंतर त्यातील सर्व दाणे काढून घ्यायचे. अशा प्रकारे स्वीट कॉर्न चाट बनवताना नेहमी ताजे कणीस घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सर्व मक्याचे दाणे काढून घेतले. आता आपल्याला हे मक्याचे दाणे उकडून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये पाणी उकळायला ठेवले. यामध्ये चवीनुसार मीठ घातले. पाण्याला उकळी आली की यामध्ये सर्व मक्याचे दाणे घालायचे. अगदी 4 ते 5 मिनिटे हे मक्याचे दाणे आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहे. मंडळी, पावसाळ्यामध्ये जेव्हा आपल्याला काहीतरी चटकमटक खाण्याची इच्छा होते तेव्हा अशा प्रकारे चटपटीत असे स्वीट कॉर्न चाट एकदा माझ्या पद्धतीने बनवा. मी खात्री देऊन सांगते, तुम्ही एकदा जर माझ्या पद्धतीने हा स्वीट कॉर्न चाट बनवला तर तुम्हाला सारखा सारखा बनवावा लागेल. 4 ते 5 मिनिटांमध्ये मक्याचे दाणे अगदी मऊसर शिजले आहे. लगेचच गॅस बंद करायचा आणि मक्याचे दाणे एका चाळणीवर काढायचे. इथे आपण गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातले. साजूक तुपाऐवजी इथे तुम्ही बटरचाही वापर करू शकता आणि दोन्हीही नसेल तर अगदी 2 चमचे तेल घातले तरीही स्वीट कॉर्न चाट चवीला खूपच भारी लागतो. तूप गरम झाले की कढईमध्ये सर्व उकडून घेतलेले मक्याचे दाणे घालायचे. अगदी 1 मिनिटभर हे सर्व मक्याचे दाणे आपल्याला परतून घ्यायचे आहे. मक्यातील सर्व पाणी अगदी कोरडे होईपर्यंत मक्याचे दाणे आपल्याला परतून घ्यायचे आहे. मंडळी, चटपटीत असे स्वीट कॉर्न चाट बनवायला तर 10 मिनिटे लागली, पण संपवायला 2 मिनिट सुद्धा लागले नाही. आणि पावसाळ्यामध्ये अशा प्रकारचे चटपटीत चाट खाण्याची मजा काही वेगळीच असते. मक्याचे दाणे अगदी कोरडे होईपर्यंत परतून झाले आहे. चला तर यामध्ये बाकीचे साहित्य घालूया. पाव चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घातली. त्याचबरोबर थोडा पास्ता मसाला यामध्ये घालायचा. पास्ता मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही मॅगी मसाला घालू शकता. अगदी थोडे ऑरिगॅनो यामध्ये घालायचे. मक्याचे दाणे उकडून घेताना आपण त्यामध्ये मीठ घातले होते, त्यामुळे यामध्ये मीठ घालण्याची आवश्यकता नाही. इथे तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. पावडर मसाले घातल्यानंतर सर्व साहित्य आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण एकजीव करताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. मक्याचे कणीस म्हटले की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूपच आवडते आणि पावसाळ्यामध्ये असे मक्याचे कणीस भरपूर प्रमाणात मिळतात. तेव्हा तुम्ही सर्वांनी एकदा माझ्या या पद्धतीने चटपटीत असा स्वीट कॉर्न चाट नक्की बनवा. सर्व साहित्य छान एकजीव झाले की यामध्ये आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्याचबरोबर अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा. लिंबाचा रस यामध्ये अवश्य घालायचा, त्यामुळे आपला स्वीट कॉर्न चाट चवीला आणखीनच भारी लागतो. मिश्रण छान एकजीव झाले की लगेचच गॅस बंद करायचा.
चटपटीत असा स्वीटकॉर्न चाट आपला तयार झाला आहे. चाट सर्व करण्यासाठी इथे आपण बाउल घेतले आहे. बाउलमध्ये अशा पद्धतीने थोडे थोडे स्वीटकॉर्न घालायचे. त्याचबरोबर आवडीनुसार यावर थोडे थोडे चीज किसून घ्यायचे. अशा पद्धतीने अगदी 10 मिनिटात आपण चटपटीत असे स्वीटकॉर्न चाट घरच्या घरी बनवले आहे. खूपच हेल्दी आणि पौष्टिक असे स्वीटकॉर्न चाट बनवायला अगदी 10 मिनिटे लागतात. साहित्यही खूप कमी लागते, पण चवीला म्हणाल तर अगदी मागून मागून खाली इतके भारी लागते. मंडळी, तुम्हाला माझी ही स्वीटकॉर्न चाटची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी अगदी सोपी आहे. माझ्या सांगण्यावरून तुम्ही सर्वांनी एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.